शंभूच्या बर्थडेला आलेत सगळे. ते भाऊजी, ते मामा, ते दादा, हे नाही, हे सगळे आमचे फॅमिली फ्रेंड आहेत सगळे.
झालं का? काय नाही होत, काय नाही होत, चालतंय हळूहळू.
दादा इकडे थांब ना तू, असं असं माग. हा मग मागच थांब असं म्हणते, असं हा असं दिसतं. हा इकडं मला माहिती.
अगं नियमाटी नियमाटी कशाला वाईट मला नाही म्हणणार तो तसं आहे का नाही? अरे पुन्हा लावायची हॅपी बर्थडे करताना.
अहो, ते केक कापताना.
हा तवर ही जाईल ना भाऊजी.
नाही
हा, व्हिडिओ मध्ये निघेल ना, थांबा.
नाही
अगं भिजायचं जरा इकडे बघ.
ती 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 लई जाती पटपट खाली.
फक्त ते सांभाळा.
हासूला पण बसवायचं होतं का?
हसल झालंय ऑप्शन करून.
ए वाढले बस आहे.
नको.
जा दे बस.
बस दे, बस बस.
बस जाऊ दे बस.
कोणाच्या बी बर्थडेला आपण
बरं राहू दे, लेकरू लहान आहे, शांत हो.
ए असली इकडे इथं आकडे पण आहे.
बरं बस जाऊ दे.
नको म्हण. आयुष्यपत काय शंभू हवाच आहे बाबा.
आणि ठीक आहे.
काढाय सांग.
आणि हसरे तुला काय?
हसीला पण हसरीला पण केली ना मोठ्या मम्मीने.
हे माझं डोकं.
आयुष्यपत ब्रेसलेट आणलं का? हवा आहे हवा शंभूची.
ए बसते का बघ.
काय हो
नाही मी नाही का मम्मीच्या हाताला मॅच करून आणलं तुला.
जमलं भाऊजी आता मामा आता शोभते ना पाटील.
काय चाललंय ते विचार आधी. सतरा तारीख लग्नाची बाकी आहे.
हे घे ताड्या दिशा घ्या पटापट पोरीनं, चला घे बाळा औक्षण करा.
इकडे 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 पडले सोड.
आई ग डोक्यात राहिलं.
ए आता ताई
तू पडला तू. किती लागतंय शंभूला आता?
तेरा.
तेरा बारा संपलं.
काय काय सांगतो थांब. ऐक ऐक उडवत
घोडा बारा वर्षाचा झाला पूर्ण.
माझं पण करा, तुझं एक
बाराचा जन्म आहे बारा.
फोटो काढा की अगं कोणीतरी.
हात खाली घे रे.
तिथे ठेवा की त्याच्यावर ठेवा त्याच्यावर.
उठा की एक जण.
घे बाई सिमरन घे औक्षण करायला. हा इकडे बघा. आहो थांबा की ताई.
मावळा मावळा तोंड दाखवायचं नाही.
हा ओके. नवीन काकू बर का शंभू?
अक्षय काका
नाही ओळखून दिलं ना.
बोलतच नाहीत पण त्या.
आता थांब की जरा ओळख बिळख पडू दे की. ती म्हणते बोलत नाही काकी.
कळल कळल नंतर.
एक आवाज टाकला की हसरी बाहेर आली पाहिजे ग.
उलट धरलंय
मामी असं या की इकडून.
घ्या घ्या उठा पटकन कोणतरी.
सगळं तुझ्या तुझ्यावर.
नाही बसलं तर आपण बदलून आणू.
मामी बोलायला खरं केलं काय तुम्ही?
बाप्पा.
शंभर.
तो असा रोज
मग जाऊ द्या, पुढच्या वर्षी भाऊजी तुम्हाला आणता येईल.
हा, तुमच्या बर्थडेला तुम्हाला
मग काय बरमुडा आणता येईल मला, शंभूला कपडे आणले.
वीस वीस त्या हाताने.
शोभत आहे तेरा वर्षाचा झाला आता तरी शाण्यासारखा वाघ माना त्याला.
का?
हा बघा.
ए, तिचा पण बर्थडे झाला, जाऊ दे.
हा, झालं. आणि वाजवा टाळ्या, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
दीदीचा.
तिला फक्त नाना टाळ्या वाजवणार आहे तिथे.
फुकला ना देवा फुकला, टाळ्या वाजवा.
ए, त्या कोण आता घ्या की.
आज गेलता.
आजीकडे बघ, आजीकडे.
दीदी, ए दीदी, त्या दिवशी रडत नव्हता का? आम्ही गेलतो तेव्हा नेलतं त्याला आज.
शंभू इकडे बघ. हा.
कुठे आहे ती?
ए अरे पुढं लक्ष दे ना बाबा.
एमजी रोडला कच्ची दाबली बघते.
कच्ची दाव.
ए, कच्ची दाबली.
दीदी गेली बाबा, गेल्या वेळेस लय रुसली होती. तिच्या बर्थडे गेली.
त्याच्या समोरच दिशा इकडे बघ,
तिकडे बघ.
दिसतंय का? का लाईट लावायच्या मोठ्या?
जवळ एक जरा.
मोठ्या लाईट लावायच्या.
वैभव लक्ष्मी का महालक्ष्मीच्या?
ती फोटोला ती तायडी सेम आहे त्या पोज द्यायला मग फोटो.
डोळे दिसत का डोळे?
बस आता झालं.
शंभू चमकायला लागला.
ना ना.
हात बघा की भाऊजी तुम्ही त्यांनी कुठे ठेवलाय.
मग बरोबर आहे, मोठ्या मम्मीने एवढं गिफ्ट आणले, मग काय खाली दाखवायचं का?
आता जेवाय वाढाय गेलं तरी पंक्ती दाखवायला.
दाखवायलाच पाहिजे ना.
ए, अरे अरे शर्टाची बाई खाली आली.
ते इंदुरी.
ए, चांगले.
नाही बघ की तिकडे. हे पुरी थांब की फोटो काढू.
काय सांगितलं काय नाही कानात तिच्या.
हा.
गप, ती हाजरी रुसल.
हे चालू झालं.
काढला काढला.
नाही.
हा, तू राहिली.
दीदी तू ओळलं नाही. हा, दीदी राहिली.
ओळख की त्याला.
ते उडवायचं तिला.
नंतर हे कर. ए, ते नंतर आहे.
आधी ओळ ओवळायचं बाळा.
नकुशा राहिली, हसरी राहिली.
ए फाय आटोंबा मानू कर समजू कर.
आहे.
हाय भाऊजी सगळी तयारी, सुट्टीच नाही. चालू ठेव.
तुझ्या बर्थडेचा तूच वाजवतो का?
फोटो घे.
वरती लावले.
हे बघ इकडं.
दे तवर त्यांना दे.
हा जा नकुशा.
मोठी वाजवा म्हणून.
हा
बँडवाले बोलू की शंभू, बँडवाले बोलू.
शंभ्या तेरा वर्षात झाला अरे थोडा.
आला का लय चांगला आहे देव.
शहाणपणा येऊ दे अरे.
लय चांगला आहे देव.
भैयाचा पण येतोय का नाही आता मामी? भैयाचा येतोय तीस तारखे, एकतीस तारखे, एकतीस तारखेला.
का हो?
किती वर्षाचा होता भैया?
आला.
आता चोवीस.
चोवीस लागतोय ना?
शंभू वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शंभू.
धन्यवाद आई साहेब.
ए शंभू, कुणी बोला जेवायला पाणी वाढाय म्हणलं तर हे घेर पाणी थोडं, घेर पाणी थोडं वाजलं.
बाळा, तू छोटा आहे का? आणि इकडे बाय.
ओ अगरबत्ती.
मग इथं नाही तिथं जाऊन उभं राहायला दिले तुला.
मला म्हणत तू तरी छोटी का म्हणते.
फोटो काढ बाळा.
त्याने आपलं दिलं गप, जाऊ दे मरू दे. इथं कोण भांडणं करायचं?
मला बाहेर गेला बघतोय आहे की नाही?
ठेवू का आता इथं?
हा. ते म्हणलं असं इथं कुठं?
तिथं उडवायचं.
काय नाही
फोटो काढ.
आले.
हा, राहू दे.
मोबाईल कोणता आहे तुझा?
विवो.
काढू का?
काढ.
अहो ते खोललं नाही बाई बाळा, नुसतंच ठेवलं का? बस आता मी खोलते. बस. सुरी घाल.
ए, यार, ते गणितातलं पडायला नाही टोपीतलं.
काढू का?
ते ते नका.
अगं टोपी राहू दे का काय?
हा, ठेवते की.
टोपी राहू दे.
हा, इकडे बघ.
विदो, केक नंतर नंतर ती मायापाशी द्यायचं.
हा.
इथं एक
सगळं केक वर उडावता.
नाही, साईडला.
साईड साईड केक वर नका उडवू.
नाही उडतं ती.
आधी ना केकचं टेक थोडी मान खाली घे ना. आणि आता केक कड बघ.
आता वर बघ, आता साईडला बघ.
आता घे व्हिडिओ डायरेक्ट.
अहो, ती पण लय छान फोटो काढते आपल्या बाळाचं. नमुशा पण छान फोटो काढते.
पलीकडे पलीकडे.
ते तो दे.
कशाला पेटवलं काय?
जास्त वेळ लागणार.
नाही, ते काय लगेच हे होईल परत.
वाट काढ ना वर दे.
एक वर्ष झालं शंभू.
त्याला पण लावा.
शंभू तू एकच वर्ष.
आणि ते तू एकदा जोरात.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Shambhu.
Happy birthday dear Shambhu. Happy birthday to you. May God bless you. God bless you.
Happy birthday dear Shambhu.
माझ्याच बर्थडेला मी म्हणतो.
काय गं, जाऊ दे, कुठं असतं का असं?
मम्मी.
हे धरले घेच तर.
ये पुढे.
दुसरं येत नाही कुणाला म्हणाय काय करायचं शंभर वर्ष एकटीला म्हणायला.
तळी पण लय भारी
आजी बरोबर.
नाही, मी एकटी काढणार आहे.
एकदा इकडे बघा.
पानावर दोन दोन रुपये ठेवा.
अरे शंभू, हॅपी बर्थडे.
ए गोळ्या, थांब की.
बोला अरे पोरांना जाऊ नका.
एकच रुपये मला मला पाच रुपयाच होतं घरून.
जर एक थांब की.
मुद्दाम कसं करतोय?
हम्म.
सगळं आवडतं.
नाही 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 बस.
काय म्हणताय?
त्याला म्हणजे इकडून जा. नाही नाही नको नाही.
एक मिनिट देता येईल. ए, नाटक नाटक
नाकात गेलं काय यार?
ए,
जेवढं जमन जेवढं जमन तेवढं.
त्याला पण मारुती करून टाकलंय.
शंभू, इकडे बघ एकदा शंभ्या.
राहू दे, राहू दे, राहू दे, काय नाही पटेल चालतं रे. हे बघा त्याकडे.
शर्टाने पुस.
ए, शर्टाने पुस.
ए, बघ.
आणि नवीन शर्टाचं प- हीच करून टाकायचं.
हो का अजून काय झालं?
सगळ्यांनी वरती या, वरती या.
हो.